तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आमच्याकडे होतं म्हसोबा महाराजची कंदुरी. तर आता काय झालं, इकडे आलो आम्ही, तर इकडे वर आहे एकदम डोंगरामध्ये. तर आता आम्ही येले तिघच जण. तर आता चालू आहे पूजा करणं त्याची. तर आता म्हसोबा म्हणल्यावर तर बायाला चालत नाही ना करणं, तर आता ये ना करणं लावली पूजा, माणसंच करत असते देवाची पूजा. तर आता हे केलं ना, पहिले हे न्हाणून घेतलं देवाला. तर या पहा असं कपारीमध्ये इथे अशी कपारे खाली आणि खाली म्हसोबा महाराज आहे. तर आमच्या घरापाशीच आहे, तर तळ्यातले म्हसोबा महाराज म्हणते यायला. तर लय सत्वाचे बरं, म्हणजे असं इच्छा पुरी होती माणसाची, तर पावन होते ते आपल्याला. या पहा इथे अशी कपार आहे, त्या कपारीमध्ये खाली आणि इथे बेडाचं झाड आहे इथे मोठं. या पहा, या पहा इथे आता पानं आण भैया तिथून सनी, ते पळसाचे पानं आण. तर आमचा भैया ह्या पहा इथे डोंगरामध्ये एकदम असं डोंगर इथे पुरं. आणि इथे अशी आता देव म्हणल्यावर तर आता इथे अशी फडची बसवेले पहा. तर इथे दिवा गिवा लावल्या जातो. तर या पहा हे बेड्याचं झाड आहे, तर मग ह्या झाडाची सावली राहते. आता पहा त्याला बारीक बारीक पाला फुटेले असं. ते एकदम डोंगरामध्ये आहे. ते पहा पुरं डोंगरामध्ये, ते एकदम वर आहे इकडे लगे डोंगरामध्ये. आमचं घर ते तिकडे आहे खाली. तर भैया जायला होता, ते आता बोनं ठेवून नाही ना, तर पानं घ्यायला जायला होता. तर हे पहा इथे घंट्या लावेले. तर आता सर्वजण कंदुरी करते ना, तर असे इथं झेंडे लावते मग आता प्रत्येक जण. तर भैयानं लावले आता घंटी वाजवणं. तर आता कोण बी आता आमच्याकडे ना प्रत्येक जण करतं. तर मग काय करते, इथं ज्याची कंदुरी असते ना ते असे झेंडे लावत असत्या. तर आता आम्ही बी आणले झेंडा. तर जास्त ऊन होतं ना, तर मग पाहुण्याला की इकडे यायला जमलं नाही, कारण की इतकं ऊन लागू राहिलं ना. तर आता 2-2:30 वाजले, तर आम्ही उन्हातच चालतो. तर चालत चालत येणं लागतं ना, तर बारीक पोरं राहते, तर मग बारीक पोराशी येणं काही जमत नाही. तर आता त्यानं सिंदूर कालवणं लावला देवाला लावायला म्हसोबा महाराजला. तर आता लवू राहिले ते सिंदूर, तर त्यालाच कालवून लावणं लावला, कालवून घेणं लावलं ते सिंदूर लावा करता. तर इतकं ऊन आहे ना, मरणाचं ऊन आहे, तर एकसारखं. तर मग बारीक पोराला काही आणलं नाही आम्ही संग. तर आम्ही चालतो आता. ते लवू राहिली सिंदूर त्याच्या हाताने. आपा पहिले न्हाणून घेतला होता, आता सिंदूर लावणं लावला.
इकडे लावणे ना. तर आता चालू द्यायचं सिंदूर लावणं. तर देवीचं असलं तर बायालाच करणं लागतं, पण मग आता हे म्हसोबा महाराजचं आहे ना, तर माणसाच्याच हातानं करणं लागतं, ते बायाच्या हातानं चालत नाही. फक्त असं पाया गिया पडायला चालतं बायाला, पण मग हे असं नाही चालत ना. आपलं देवाचं त्याचं त्याचं देवाचं तत्व राहतं ते. तर तेल आणेल होतं, तर तेलामध्ये कालवून लावणं लावलं ते. आणि इटी ना दिवा लावायला इटी खाली काय होतं, आता जास्त वारं सुटेले ना, तर दिवा लावल्या जात नाही. तर मग हे दिवा लावासाठी फडचे असं बनवेले. तर चालू त्या सिंदूर लावणं, आता झालं लावणं.